आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान 23 एप्रिलला होत आहे. विधानसभेची रंगीत तालीम म्हणून याकडे पाहिले जाते. या निवडणुकीत आरोप प्रत्यारोपामुळे प्रचारात रंगत आली होती. आज महाआघाडीचे उमेदवार राजू शेट्टी यांनी पदयात्रा काढून तर महायुतीचे धैर्यशील माने यांनी मोटारसायकल रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं. प्रचाराच्या तोफा रविवार संध्याकाळी थंडावल्या. आता छुपा प्रचार आणि वैयक्तिक गाठीभेटीवर जोर दिला जाणार आहे. दरम्यान महाआघाडीचे उमेदवार शेट्टी यांच्या पदयात्रेचे विक्रमनगर चौकात सभेत रूपांतर झालं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी 17 उमेदवार निवडणूक रिंगणात उभे आहेत. मात्र खरी लढत महाआघाडीचे उमेदवार राजू शेट्टी आणि महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्यातच होत आहे. महाआघाडी आणि महायुतीसह वंचित बहुजन महाआघाडीनेही जाहीर सभा, मेळावे, कॉर्नर सभा घेऊन रान उठवले आहे. विकासाच्या मुद्द्याबरोबरच इचलकरंजी शहरातील वारणा योजना, वस्त्रोद्योग यासह कामगारांच्या प्रश्नांवरून आरोप प्रत्यारोपाच्या अनेक फैरी झडल्या. यामुळे वातावरण चांगलेच तापले होते. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शाहू आघाडीने शेट्टी यांना पाठिंबा दिला असला तरी ठराविक प्रमुख नगरसेवक वगळता उघडपणे प्रचार करताना दिसून आले नाहीत. काँग्रेस आणि शाहू आघाडीच्या काही नगरसेवकांनी माने यांना पाठिंबा देऊन खळबळ उडवून दिली आहे. उमेदवारांनी पदयात्रा काढून मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सय्यद यांच्या सभांना होणारी गर्दीचे मतामध्ये रूपांतर झाल्यास आणि राजू शेट्टी नावाचे दोन उमेदवार असल्यानं त्याचा फटका महाआघाडीच्या राजू शेट्टी यांना बसणार आहे, अशी चर्चा रंगली आहे. इचलकरंजी शहरातील विविध प्रश्नांकडे शेट्टी यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत कायम होता. त्याचा परिणाम मतांवर कितपत होणार आणि त्यांच्यासमोर नवखे असलेले प्रतिस्पर्धी धैर्यशील माने यांना किती मताधिक्य मिळणार या बेरजेचं गणित मांडताना नागरिक दिसत आहेत. दरम्यान प्रचार समारोप प्रसंगी महाआघाडीचे उमेदवार राजू शेट्टी यांनी मुख्य मार्गावरून पदयात्रा तर धैर्यशील माने यांनी मोटारसायकल रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं. या जाहीर प्रचाराची सांगता झाली असली तरी आता छुपा प्रचार गतिमान होणार आहे. त्यामुळे जनता कोणाला मतदानाचा कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.